नमस्कार, गोजिरी किचन गार्डनमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्याला करायची आहे खुसखुशीत अशी शंकरपाळी. सगळ्यांनाच आवडते दिवाळीमध्ये गोडाचा पदार्थ आणि शंकरपाळी म्हटली की सगळ्यांच्या आवडीची असते. चहाबरोबर खाण्यासाठी दिवाळीमध्ये मनसोक्त शंकरपाळी खाल्ली जाते नाश्त्यासाठी म्हणून, किंवा एरवी देखील खाल्ली जाते. आणि सर्वात आवडीचा पदार्थ म्हणजे शंकरपाळी गोडाची. तर आज आपल्याला करायची आहे गोडाची शंकरपाळी परफेक्ट प्रमाणासह आणि मस्तपैकी खुसखुशीत बरं का, अगदी बिस्किटासारखी करायची आहे. तर चला वेळ न घालवता तयारी करूया.
बिस्किटाला काय करताल, एवढी भारी होती. अशी शंकरपाळी जर तुम्ही केली तर बिस्किटसुद्धा कोणी खाणार नाही, शंकरपाळीच मागून खातील, एवढी भारी शंकरपाळी होते, पाहू शकता. आणि हे पहा, अगदी सहज इतकी मऊसूत, बिस्किट देखील असं चुरणार नाही एवढं, इतकी भारी होते.
तोंडात टाकले की विरघळते अगदी. 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे. इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, तर ते टाकून घेऊया. आणि तूप हे आपल्याला विरघळूनच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शंकरपाळी केली की अगदी खुसखुशीत शंकरपाळी होते. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस. तर आता आपण तूप हे चांगलं पिठाला मिक्स करून घेऊया, चांगलं चोळून घेऊया. आता थंड झालेलं आहे, तर हाताने आता आपण मिक्स करून घेऊया. तूप आणि मैदा चांगलं एकजीव करून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवूया आपण. तर एक वाटी आपण इथे साईसकट दूध घेतलेलं आहे. आता ते वाटीमध्ये आपण टाकून घेऊया एका. ज्या वाटीने आपण दूध घेतलं होतं त्याच वाटीने आपण इथे साखर घेतलेली आहे, म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे. ती दुधामध्ये आपण टाकून घेऊया. आणि दूध आपण जे घेतलेलं आहे ते कोमटसरच घेतलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने जर शंकरपाळी तुम्ही केली तर खूप चविष्ट शंकरपाळी होते, सगळ्यांना आवडते. कोमट दुधामध्ये पिठी साखर ही लगेच मिक्स होते, पाहू शकता. आणि साईमुळे एक चांगल्या खुसखुशीत होतात शंकरपाळी. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे तर यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. एकदम पण दूध टाकायचं नाही आहे बरं का, थोडं थोडंच टाकायचं आहे, कारण काय वातावरणाचा इफेक्ट होत असतो. जर गरमी असेल किंवा थंडी असेल तर आपण जेवढं माप घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा कमी जास्त होऊ शकतं. तर सर्व थोडं थोडं आता दूध टाकून आपण एकजीव करून घेऊया.
शंकरपाळ्याच्या पिठाला जास्त पण असं चोळून चोळून घ्यायचं नाही, जसं आपण चपातीचं पीठ वगैरे पीठ मळतो त्या पद्धतीमध्ये जास्त मळून मळून पण पीठ घ्यायचं नाही आहे. तर आपण जेवढं प्रमाण घेतलेलं आहे तेवढ्या पद्धतीमध्ये सर्व दूध आपल्याला इथे लागणार आहे. छान घट्टसर असा गोळा होतो. लगेचच्या लगेच ह्या शंकरपाळ्या केल्या तरी चालू शकतं, भिजवलं नाही तरी चालतं पीठ. आता याच पिठाचे आता आपण 3-4 गोळे करून घेऊया, जे लाटी लाटण्यासाठी. आता जेवढे लहान मोठे आपल्याला गोळे करायचे आहेत त्या पद्धतीमध्ये आपण करून घ्यायचे. मस्तपैकी खुसखुशीत अशा शंकरपाळ्या होतात. आणि पाहू शकता आपण इथे पीठ जास्त मळून पण घेतलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे इथे पाहू शकता छानपैकी असे भेगा पडल्या जातात, त्याच्यामुळे आपली शंकरपाळी छान होते. तर पिठाचे आपण 5 गोळे इथे करून घेतलेले आहेत. तेल देखील तापण्यास ठेवलेलं आहे आणि एकीकडे आपण शंकरपाळी देखील करायला घेऊया, तोपर्यंत तेल गरम होईल. तर पिठाचा एक गोळा घेऊया. आणि जास्त पण आपल्याला जाड लाटायची नाही आहे किंवा पातळ पण लाटायची नाही, मीडियम साईजमध्येच आपल्याला ही शंकरपाळी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण तयार करून घेतलेली आहे लाटी. आता ती फक्त चौकोनी थोडीशी येण्यासाठी साईडच्या कडा आपण कट करून घेऊया, म्हणजे एकसारखी शंकरपाळी व्यवस्थित येईल. आणि पुन्हा पिठामध्ये ते पीठ टाकून द्यायचं, म्हणजे एकजीव होईल. आता आपण याचे चौकोनी पीस करून घेऊया. तर तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही करू शकता, लहान मोठे. तर इथे मीडियम साईजमध्येच मी शंकरपाळी कट करून घेणार आहे. तर गॅस मोठा करूया.
तर सर्व शंकरपाळी आपली इथे कट करून झालेली आहे, पाहू शकता, आणि पटकन निघली जाते. आणि चिटकली तरी काही घाबरायचं कारण नाही, तेलामध्ये टाकली की ही पटकन जॉईन जरी झालेली असली तरी ते सुट्ट्या सुट्ट्या होतात. हे पहा, सर्व आता अशा सुट्ट्या सुट्ट्या आपण करून घेऊया. आणि पटकन निघल्या जातात. आपलं मोहन परफेक्ट असलं की मग शंकरपाळी देखील व्यवस्थित होते. तेल चांगलं एकदा कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरतीच आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी जर आपण कडक तेलामध्ये टाकली तर मग वरून लालसर होते आणि आतून कच्ची राहते. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला कडकडीत तेल करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरतीच मग आपल्याला शंकरपाळी ही टाकायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला तळून घ्यायची आहे. तर सर्व शंकरपाळी पाहू शकता इथे छानपैकी अशी सुटसुटीत झालेली आहे आणि आपण जास्त बारीक पण नाही केलेली, पाहू शकता अशा पद्धतीमध्ये आपण शंकरपाळी ही लाटली गेलेली आहे. तर जास्त पण आपल्याला बारीक अशी लाटून घ्यायची नाहीये, म्हणजे छान पापुद्रे सुटले जातात, थोडीशी जाडसरच लाटायची. तर आपण तेल चेक करूया तापलं आहे का. एक शंकरपाळी आपण टाकून बघूया. आता सर्व शंकरपाळी आपण सोडून घेऊया. थोडंसं फक्त आतमध्ये आपण थोडंसं तेलामध्ये त्यांना टाकूया थोडंसं सरकून आणि लगेचच्या लगेच आपल्याला अजिबात हलवायचं नाहीये. एका चमच्याच्या साहाय्याने फक्त अलगद असं आपल्याला थोडंसं फक्त ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व ह्या शंकरपाळ्या व्यवस्थित तेलामध्ये पोहल्या जातात. आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. जास्त पण शंकरपाळी अशी हलवायची नाहीये, थोडीशी तेलामध्ये तळली गेली ती की आपोआप वरती येते आणि साईडला सुटल्या जातात त्या, पाहू शकता साईडला होत चाललेले आहेत. फक्त जागीच असं थोडंसं हलवून घ्यायचं त्यांना, म्हणजे आलटीपलटी होऊन छानपैकी अशा खरपूस आणि लेअर सुटतात त्यांना आणि त्याच्यामुळे आपली शंकरपाळी ही खूप खुसखुशीत होण्यास मदत होते आणि एकसारखे तळली देखील जाते. पाहू शकता छानपैकी असा गुलाबी कलर यायला लागलेला आहे. हे पहा, तर पाहू शकता आपली शंकरपाळी इथे एकसारखी व्यवस्थित तळली गेली आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित असं फक्त झारे असा फिरवत राहायचा. आणि पाहू शकता मस्तपैकी फुलली गेली आहे आपली शंकरपाळी. हे पहा कसे क्रॅक गेलेले आहेत.
हे पहा कसे पदर सुटले गेले आहेत. तर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत आणि फक्त एकसारखा झाऱ्या असा व्यवस्थित असा फिरवत राहायचा आहे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित ह्या तळल्या जातात. आणि मोहन परफेक्ट असलं की मग शंकरपाळी अजिबात चुकत नाही आणि मस्तपैकी बिस्किटाला काय करता एवढ्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार होतात. तर तुम्ही नक्कीच अशा शंकरपाळ्या तयार करायला अजिबात विसरू नका. पाहू शकता किती मस्त लेयर सुटले आहेत. हे पहा, तर अशी शंकरपाळी छान होते. मीडियम गॅसवरती एकदा चांगलं कडकडीत तेल गरम केलं ना की मग एकदा मंद आचेवरती थोड्याशा तळून घ्यायच्या आणि थोडंसं मोठ्या मीडियम गॅसवरती तळायच्या. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारच्या शंकरपाळ्या करायला अजिबात विसरू नका या दिवाळीमध्ये. अगदी परफेक्ट प्रमाण आपण येथे घेतलेलं आहे आणि मोहनसुद्धा जास्त झालेले नाही. पाहू शकता खुसखुशीत अशा शंकरपाळ्या इथे झालेल्या आहेत. छानपैकी असे पदर सुटले आहेत, पाहू शकता मस्तपैकी. तर आता शंकरपाळ्या आपल्या छानपैकी तळल्या गेल्या आहेत, पाहू शकता. आता या शंकरपाळ्या आपण काढून घेऊया. आता जास्त जर ह्याच्यापेक्षा जे जास्त आपण तेलामध्ये ठेवल्या तर मग काळसर होतात. थोड्याशा निथळून घ्यायच्या. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत आणि मस्तपैकी खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार होतात आणि पाहू शकता मस्तपैकी पदर सुटले गेले आहेत. तर अशा शंकरपाळ्या तुम्ही करायला अजिबात विसरू नका. हे पहा, कोणतीही शंकरपाळी तुम्ही घ्या, मस्तपैकी असे पदर सुटलेले आहेत. हे पहा, बिस्किटाला काय करताल एवढी भारी होती. अशी शंकरपाळी जर तुम्ही केली तर बिस्किटसुद्धा कोणी खाणार नाही, शंकरपाळीच मागून खातील, एवढी भारी शंकरपाळी होते, पाहू शकता. आणि हे पहा, अगदी सहज इतकी मऊसूत, बिस्किट देखील असं चुरणार नाही एवढं, इतकी भारी होते.
आपल्या शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत आणि मस्तपैकी पदर सुटले आहेत शंकरपाळ्याला. आणि पाहू शकता ना किती सुंदर झालेले आहेत शंकरपाळ्या. बिस्किट काय खातात एवढ्या भारी शंकरपाळ्या होतात. तर या दिवाळीला बिस्किट न खाण्यापेक्षा मुलांना छानपैकी अशा प्रकारच्या शंकरपाळ्या तुम्ही खाऊ घाला, नक्कीच मुलांना आवडतील आणि वयस्कर माणसांना देखील खाता येईल एवढ्या भारी झालेल्या आहेत. आणि पाहू शकता ना, हे पहा, तोंडात टाकले की विरघळते अगदी. तर तुम्ही नक्कीच या दिवाळीला अशा शंकरपाळ्या करून पहा. 4 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साईसकट दूध घेतलेलं आहे, 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपण 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. अगदी साधं प्रमाण आहे आणि त्याच्यामुळे आपल्या शंकरपाळ्या ह्या खूप खुसखुशीत होतात. तर तुम्ही या दिवाळीला तुम्ही अशा शंकरपाळ्या करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त या दिवाळीमध्ये शेअर करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका आणि नक्कीच अशा शंकरपाळ्या करून पहा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.